विदर्भ वारकरी महर्षी गुरु हरिभोजनपाठ नारायण महाजन तराळे यांचे वैकुंठगमन आज शनिवारी 28 जून 2025 रोजी झाले. वयाच्या 98व्या वर्षी त्यांनी मुळगाव व्याळा येथे अखेरचा श्वास घेतला. उद्या सकाळी 10 वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. वारकरी संप्रदायामधील ज्येष्ठ व्यक्तिमत्व गुरु हरिभोजनपाठ नारायण महाजन तराळे, राहणार व्याळा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला यांचा जन्म शेतकरी वारकरी कुटुंबात 1928 साली झाला. त्यांचे शालेय शिक्षण सातवीपर्यंत होते. वयाच्या 13व्या वर्षापासून महाराज यांनी वारकरी संप्रदायाच्या सेवेशी एकनिष्ठ शेवटपर्यंत अविरत सेवा केली. त्यांना वारकरी परंपरेतील गुरुदादा महाराज, गुरु सखाराम महाराज, गुरु पाटकर महाराज, गुरु भोजने महाराज या थोर संतांचा सहवास लाभला होता. नारायण महाराज यांनी वय पांडुरंग महाराज दिंडी सोहळा श्री क्षेत्र पंढरपूर आणि श्री क्षेत्र मुक्ताईनगर 60 वर्ष समर्थपणे सांभाळला होता. आपले संपूर्ण जीवन वारकरी संप्रदायाच्या प्रचार आणि प्रसारासाठी निस्वार्थपणे समर्पित केले होते. महाराज यांच्या जाण्याची फार मोठी पोकळी निर्माण झाली आहे. महाराजांना त्यांच्या अफाट कार्यासाठी अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. त्यांनी विरह अभंग मालिका निर्माण केली. नारायण महाराज यांच्या पश्चात दोन मुले, मुली, जावई, स्नुषा, नातू आणि पणतू आहे. महाराज यांची परंपरा त्यांचे मोठे चिरंजीव हरिभोजनपाठ निवृत्ती महाराज तराळे हे त्याच नियमाने सांभाळत आहे. निवृत्ती महाराज हे पायी दिंडीत चालत आहेत. नारायण महाराज यांची निधनाची बातमी कळताच त्यांच्यावर प्रेम करणारे शेतकरी वारकरी त्यांचा व्याळागावी जात आहे. महाराज यांच्या कीर्तनामधून पुढील अभंग उदाहरण देत असतात. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या देवा पार नाही. तुझी देणे तुझे समर्पुनी, झालो उतराई पांडुरंग. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.